आज आपण मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मस्त अशी पोळी बनवणार आहोत, जे मुलं खूप आवडीने खातील. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर एक गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. तुम्ही कपाने मोजून घेऊ शकता किंवा मग एखाद्या वाटीचं माप घेऊ शकता. तर हे शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजल्या जातात आणि याची चव खूप छान लागते. आपले शेंगदाणे आहेत ते छान खमंग भाजलेले आहेत, ते आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे. त्याच वाटीने आपल्याला आता इथे एक वाटी बदाम घ्यायचे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. हे भाजल्यामुळे काय होतं, आपलं जे आपण सारण बनवणार आहोत ते भरपूर दिवस टिकतं. त्याच्यासाठी आपण हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेणार आहोत. बदाम थोडे भाजले की त्याच्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला काजू टाकायचे आहेत आणि अर्धी वाटी याच्यामध्येच आपल्याला अक्रोड टाकायचे आहेत. अक्रोडमध्ये आणि बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, त्याच्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते आणि लहान मुलांचा मेंदूचा विकास होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलांना सुद्धा ही पोळी देऊ शकता. तर हे छान खमंग भाजल्यानंतर आपल्याला त्याच ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी याच्यामध्ये आपल्याला पिस्ता घ्यायचे, पिस्तासुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच 1 टेबलस्पून आपल्याला भोपळ्याच्या बिया, 1 टेबलस्पून आपल्याला सूर्यफुलाच्या बिया, ह्यासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. हे साईडला काढून घ्यायचे आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला किसलेलं खोबरं टाकायचं आहे आणि हे सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखं भाजल्या जातं. तर खोबरं आता तुम्ही पाहू शकता ब्राऊन रंगावर छान भाजलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे. जोपर्यंत तडतड आवाज येत नाही तितपत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचेत, म्हणजे त्याची चव खूप छान येते. तर आपले तीळ तुम्ही पाहू शकता छान भाजलेले आहेत आणि छान तडतड आवाज येतोय त्याचा. त्याच्यानंतर आपल्याला तीळसुद्धा काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी आता मखाना घालायचे आहेत. मखानासुद्धा आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मऊ असतात मखाणा, त्याच्यासाठी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची छान पावडर तयार होते. त्याच्यानंतर इथे मी एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. जे आपलं सारण आहे त्याला छान चव येते, त्याच्यासाठी इथे आपण दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. याच्यामध्येच तुम्ही 3-4 लवंगसुद्धा भाजून घालू शकता. तर आपले सगळे जे साहित्य आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर याच्यामध्येच आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण इथे टोटल 2 वाट्या गूळ घेतलेला आहे बघा. तर तुम्हाला थोडंसं कमी गोड आवडत असेल तर 2 वाट्यांपेक्षा थोडासा कमी करू शकता, पण हे जे प्रमाण आहे ते बरोबर आहे. तर याच्यासाठी 2 वाट्या गूळ बरोबर होऊन जातो. तर सुरुवातीला आपण 1 वाटी गूळ टाकलेला आहे, त्याच्यावर परत काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत.
तर एका वेळी जेवढे बसतील तेवढेच ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकायचे आहेत, नाहीतर याची पावडर व्यवस्थित होत नाही. तर मी थोडे जास्त प्रमाणामध्ये टाकले होते म्हणून मी 2 बॅचेसमध्ये परत याची पावडर तयार करून घेतलेली आहे बघा. तर मिक्सर आपल्याला चालू बंद करत करतच याची पावडर तयार करून घ्यायची आहे, नाहीतर काय होतं तर शेंगदाणे आणि बदाम आहे त्याचं तेल सुटतं, असं होऊ नये त्याच्यासाठी मिक्सर चालू बंद करत करत याची छान पावडर तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे राहिलेलं साहित्य आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला अर्ध जे साहित्य आहे ते टाकायचं आहे आणि जो राहिलेला गूळ आहे त्याच्यावर टाकायचा आहे. याप्रमाणे आपण लेअरिंग केलं की म्हणजे गूळ आहे तो व्यवस्थित सगळ्या साहित्यामध्ये मिक्स होतो आणि आपल्याला जास्त मिक्सरला फिरवण्याची गरज पडत नाही. परत राहिलेलं आपल्याला साहित्य याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सर आपल्याला चालू बंद करत करतच हे बारीक करून घ्यायचे, म्हणजे ओलसरपणा जास्त राहत नाही, आपलं सारण व्यवस्थित होतं. तर मिक्सर चालू बंद करत करत छान पावडर याची मी तयार करून घेतलेली आहे बघा. जर मोठे कण राहिलेले असतील तर परत तुम्ही मिक्सरला फिरवू शकता, म्हणजे आपली पोळी लाटताना त्याच्यामध्ये ते मोठे कण येणार नाहीत. तर हे सगळं सारण आपल्याला त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे सगळं साहित्य आपल्याला आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बाउलमध्ये मला व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी एका ताटामध्ये हे सगळं सारण काढून घेतलेलं आहे आणि सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर सगळं एकजीव होणं गरजेचं आहे. तर हाताने व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं. सुरुवातीला हे थोडंसं तुम्हाला ओलसर वाटू शकतं, पण जसं 1-2 तास झाले की हे सारण आहे व्यवस्थित कोरडं होतं, म्हणजे आपण पोळीमध्ये ते व्यवस्थित घालू शकतो. तर तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता. छोटे छोटे साईजचे मस्त लाडू बनवून तुम्ही मुलांना रोज एक देऊ शकता. जे मुलं लाडू खातात त्यांना तुम्ही लाडू बनवून देऊ शकता किंवा अर्ध्या सारणाचे लाडू बनवून अर्ध्या सारणाची आपण याची पोळी लाटू शकतो. तर मी इथे थोडीशी कणिक घेतलेली आहे. कणिक मळताना आपल्याला ही थोडीशी घट्टसरच मळायची आहे. जे आपलं सारण आहे कोरडं आहे, आपण कणिक पातळ मळली तर जी आपली पोळी आहे ती फुटू शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला घट्टसरच कणिक मळून घ्यायची याच्यासाठी. तर याप्रमाणे आपल्याला याची एक पारी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजच्या याच्या पोळ्या बनवायच्या त्या साईजनुसार तुम्ही याची पारी तयार करू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला जेवढी बसेल तेवढं हे सारण टाकायचं आहे. साधारण 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तुम्ही सारण घालू शकता किंवा आवडीप्रमाणे किंवा तुम्ही साईज केवढी घेतलेली आहे पारीची त्याप्रमाणे याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. तर मी इथे छोटे 3 चमचे सारण घातलेलं आहे. जर मोठे तुम्हाला कण वाटत असतील तर ते काढून टाकायचे. तर याप्रमाणे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि थोडासा पसरवून घ्यायचा आहे. याला आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पिठी लावून घ्यायची आहे.
तर त्याच्यानंतर आपल्याला पोळपाटावर याप्रमाणे थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण जे सारण घातलेलं आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरतं आणि जे सारण आहे ते पोळीच्या कडेपर्यंत जातं. त्याच्यानंतरच हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी एकाच साईडनी न लाटता दोन्ही साईडनी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान पातळ पण होते आणि सारण पण व्यवस्थित पसरलं जातं. तर तुम्ही पाहू शकता आपलं जे सारण आहे ते कडेपर्यंत जातंय आणि अजिबात पोळी फुटत नाहीये. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे काही मोठे कण राहिलेले असतील तर पोळी फुटू शकते. त्याच्यासाठी पावडर बनवताना सुद्धा व्यवस्थित बारीक पावडर बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपण तवा गरम करून घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला ही पोळी टाकायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. म्हणजे मीडियम फ्लेमवर भाजली की आपली पोळी आहे ती मस्त कुरकुरीत होते. बघा, ज्यांना थोडीशी कडक पोळी आवडते त्यांनी मीडियम फ्लेमवर भाजायची आहे. पोळी भाजली की त्याला थोडंसं आपल्याला दोन्ही साईडनी तूप लावून घ्यायचं आहे. तुपामुळे चव खूप भन्नाट येते. ह्या ज्या पोळ्या आहेत त्या तुम्ही एकदा बनवून 7 ते 8 दिवसांसाठी स्टोअर करू शकता. पण जेव्हा आपण हे सारण बनवलेलंच आहे तर हे सारण एकदा बनवून तुम्ही 2 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. तर गरम गरम दररोज एक मुलांना दिली तर त्याची चव अजूनच चांगली लागते. पण ज्यांना स्टोअर करायचे किंवा मग ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायचे त्यांनी ही एकदाच बनवून 8 दिवसांपर्यंत स्टोअरसुद्धा करू शकता. मस्त अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. बघा, तुम्ही याच्या आतलं सारण पाहू शकता, अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे आणि पोळीला छान चिकटलेलं आहे. मस्त अशा आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.